रायगडावरील थंड हवा जिजाऊंना मानवत नसल्यामुळे शिवरायांनी पाचाड येथे मोठा वाडा बांधला. हाच तो पाचाड कोट. प्रवेशद्वाराच्या बाजूला दोन भव्य बुरुज आहेत. आत प्रवेश केल्यावर पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. किल्ल्यात अनेक घरांची जोती आहेत. सदरेचे जोते आणि जिजाऊंच्या वाड्याचे जोते आकाराने मोठे आहे. काही जोत्यांमधून तळघरात उतरणारा जिना पाहायला मिळतो. कोटात दोन विहिरी असून त्यात उतरण्यासाठी प्रवेशद्वार आहे. एका विहिरीवरील दगड तक्क्याच्या आकाराचा आहे, म्हणून त्याला तक्क्याची विहीर असे म्हणतात. हा कोट चौकोनी आकाराचा असून त्याला 16 बुरुज आणि मोठी तटबंदी आहे. चौकी पहारे, मुख्य इमारती आणि विहिरी असे बांधकाम येथे आढळते. जेव्हा शिवराय गडावर असत आणि जिजाऊ पाचाड येथील वाड्यात असत, तेव्हा महाराज ठरलेल्या वेळेत टकमक टोकावर यायचे. याचवेळी जिजाऊ ओट्यावरील चौथऱ्यावर येत. टकमकवरून निशाणी होत असे तेव्हा महाराज राजमातेचे दर्शन घेत असतील. हा परिसर फिरताना रायगडाचे दर्शन आपल्याला सतत खुणावत असते.